आत्ता आलो मी अं, मित्राच्या शेताकडं. अं, वगारी आहेत त्याच्या, अं, त्याला विकायच्या होत्या आणि आपण म- चांगल्या असल्या तर अं, घ्यायचा चालला विचार. तर अं, बघूया. हे त्याचं शेत आहे पाठीमागे पूर्ण हिरवगार. तर चला बघूया. म्हशी वगारी दोन आहेत पाठीमागल्या अं, आखाड्यावर तर कोणी दिसणार झाले. पुढे एक आखाडा दिसालाय, तर पुढल्या आखाड्यावर जाऊ शेतामध्ये. तर ही आहे मित्राचा आखाडा. पाठीमागे ही अं, वासरं, गाई आणि इथं आहेत अं, दोन वगारी. ही एक वगार आणि ती पलीकडे एक मोठी वगार. ही दोन त्याला विकायचं आहे. आता ह्या दोन्हीपैकी बघूत, अं, पप्पांना बोलून जर पसंत पडल्या, व्यवस्थित किंमत जर सांगितलं तर घेऊत. अं, आता या वगारी त्यांची निगा झाली नसल्यामुळं तशा दिसत आहेत, पण बघूत, जर सौदा फायद्याचा होत असेल तर घेऊत, नाहीतर सोडून देऊत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.